जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्या समवेत मागील दोन दिवसात मंगळवेढा तालुक्यातील विविध गावांना भेटी देत प्रचार सभांच्या माध्यमातून मतदारांसमोर आपली भूमिका मांडली असून आज पंढरपूर तालुक्यातील शिरढोण कौठाळी या गावातून त्यांनी मतदारांशी संवाद साधला. तर वाखरी तालुका पंढरपूर येथे आयोजित प्रचार सभेत सांगली पॅटर्नचे किंगमेकर डॉक्टर विश्वजित कदम, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. वाखरी येथील सभेस ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं. तर शुक्रवारी सायंकाळी नाथ चौक येथे आयोजित प्रचार सभेस देखील मोठा प्रतिसाद मिळाला असून भाजप अल्पसंख्याक आघाडीचे सय्यद मुलानी, भाजपचे शहर उपाध्यक्ष सौदागर मोळक, वीर भगतसिंग परिषदेचे विभागीय अध्यक्ष किशोर मोळक, अजित धोत्रे यांनी भगीरथ भालके यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. तर यावेळी सुहास भाळवणकर, राजाभाऊ उराडे, संदीप पाटील, किरण घाडगे, महेश देठे, मंगेश आटकळे, प्रताप रजपूत, देवानंद इरकल, महेश पवार यांच्यासह नाथ चौक परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार या नात्यानं आपल्या या नाथ चौकातल्या सर्व वडीलधारी ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांचा आशीर्वाद, सहकार्य, पाठिंबा घेण्यासाठी आजच्या या कॉर्नर सभेच्या निमित्तानं उपस्थित मी सगळ्यांची माफी मागून वेळेअभावी सर्व मान्यवर ज्यांनीच आता मला सहकार्य, पाठिंबा व्यक्त केला, आशीर्वाद देण्याची भूमिका व्यक्त केली, ते सौदागरजी मोळक, सय्यदभाई मुलानी, अजितजी धोत्रे, किशोरजी मोळक, उपस्थित या भागातले सर्व वडीलधारी माता भगिनी, उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो, उद्याच्या वीस तारखेला या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपला लोकप्रतिनिधी निवडत असताना या शहरातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या, मायबाप जनतेच्या अडचणीच्या काळात, संकटाच्या काळात पुढच्या पाच वर्षाचा लोकप्रतिनिधी निवडायचा आहे आणि पाठीमागच्या निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी या शहरातल्या सर्वसामान्यांच्या अडचणीच्या काळात किती वेळा आपल्या प्रसंगाला धावून आले, किती वेळा आपल्या सुखदुःखात सहभागी झाले, किती वेळा इथल्या छोट्या मोठ्या व्यापारी असतील, माझ्या या वाऱ्यांच्या वरती उपजीविका साधणारे अनेक माझे या शहरातले नागरिक असतील, यांच्या प्रसंगाला धावून त्या ठिकाणी येण्याचं काम या सध्याच्या विद्यमान आमदारनं, लोकप्रतिनिधीनं केलं का नाही हे तपासून बघून उद्याच्या वीस तारखेला आपला आशीर्वाद त्या विनंती त्या ठिकाणी करतो. या भागातले छोटे मोठे व्यापारी असतील, माझे रिक्षा चालक असतील, माझे त्या ठिकाणी टांगे चालक असतील किंवा प्रत्येक गाडाधारक ज्या छोटे मोठे व्यापारी सहकारी असतील, जे आपल्या काबाड कष्ट करून आपल्या व्यवसायातून कष्ट करून प्रपंचात हातभार लावण्याचं काम करतात, पण प्रशासनाच्या कडून आणि या चुकीच्या लोकप्रतिनिधीच्या कडून वेळोवेळी यांच्यावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम पालिकेच्या प्रशासन असेल किंवा या लोकप्रतिनिधीच्या कडून झालंय. कारण यांचं सरकार चुकीचं, भाजपचं सरकार शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्यांच्या, इथल्या गोरगरीब मोलमजूर करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या विरोधातला आहे. व्यापाऱ्यांच्या वरती जीएसटी आणि टॅक्सच्या नावाखाली त्यांची चाललेली लूट बंधून जर थांबवायची असेल तर हे भाजपचं सरकार जोपर्यंत हद्दपार करत नाही आणि आपल्या महाविकास आघाडीचं काँग्रेसचं सरकार जोपर्यंत आणत नाही तोपर्यंत आपल्याला चांगले दिवस त्या ठिकाणी येणार नाहीत. या शहरानं दोन हजार नऊ ते दोन हजार वीस हा अकरा वर्ष भारत नानांचा काळ देखील जवळून बघितलाय, अनुभवलाय. माझ्या व्यापाऱ्यांच्या वरती, माझ्या सर्वसामान्यांच्या वरती अन्याय अत्याचार जर कुणी केला, मग ते पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनातला कुठलाही अधिकारी, सरकारच्या कडून जर अन्याय अत्याचार करण्याचं काम झालं तर लोकप्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून समोर येतो. हे तुम्ही कितीतरी उदाहरणातून बंधून बघितलेलं आहे. कारण दोन हजार नऊच्या पूर्वी मास्टर प्लॅनच्या नावाखाली इथल्या सर्वसामान्यांच्या वरती अन्याय अत्याचार करण्याचं काम सुरू होतं. पण नानांनी आपल्याला एक त्या ठिकाणी आधार आणि भूमिकेतून सांगितलं होतं की जोपर्यंत तुमचा लोकप्रतिनिधी मी आहे तोपर्यंत तुमच्या या शहरातल्या सर्वसामान्यांची एक वीट देखील हलू देणार नाही म्हणून त्या दरम्यान सांगितलं होतं. आणि ते दिलेला शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत.
करण्याचं काम बंधूनो जाणून बुजून सुरू आहे. मग परत जर आता उद्याच्या वीस तारखेला चुकून ही जर माणसं गेली तर कॅरिडॉरच्या नावाखाली अनेक व्यापारी आणि अनेक घरं उद्ध्वस्त करण्याचा पाप आणि घात यांनी त्या ठिकाणी घातलाय. आणि म्हणून मी तुम्हाला अधिकारातनं तुमच्या त्या ठिकाणी विनंती करणार आहे की अकरा वर्षाच्या काळात भारत नानांनी जसं कवच कुंडल म्हणून तुमच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी झालंय, तीच भूमिका ही कॅरिडॉरच्या नावाखाली त्या ठिकाणी माझ्या सर्वसामान्यांच्या वरती, व्यापाऱ्यांच्या वरती जर अन्याय अत्याचार करायला कोण आलं तर हा भगीरथ भालके तुमच्या दोन पावलं पुढे राहून कवच कुंडल म्हणून उभा राहील. या अभिवचन वचननामा त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या दरम्यान देतो. पण तुमच्या त्यासाठी पाठिंब्याची, आशीर्वादाची बंधूनो उद्याच्या वीस तारखेला त्या ठिकाणी गरज आहे. कारण या भागातल्या सर्वसामान्य जनतेच्या वाढत्या महागाईनं, या भाजपच्या चुकीच्या सरकारनं वाढत्या महागाईनं बंधूनो त्यांचं प्रपंच उद्ध्वस्त करण्याचं, कंबरडं मोडण्याचं काम एकीकडे केलंय. आज प्रत्येक गोष्टीचे जीवनावश्यक वस्तूचा दर तपासा बंधूनो. आणि म्हणून लोकसभेला तुमच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात ती निवडणूक हातात घेऊन तुम्ही हे भाजपचं आणि त्या विचाराची माणसं खड्यासारखी बाजूला सारली आणि म्हणून यांच्या पायाखालची वाळू बंधून सरकली आणि म्हणून लाडकी बहीण योजना आणली. या लोकसभेच्या नंतरच त्यांना या बहिणीत त्या ठिकाणी लाडकी बहीण दिसली. इथल्या माता भगिनींच्या वरती मात्र दिवसा डवळ्या होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या बाबतीत कोणी भाजपचा माणूस किंवा प्रतिनिधी किंवा राज्याचा गृहमंत्री बंधून बोलायला तयार नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना दिली म्हणून तुम्ही सांगत असताना दुसरीकडे त्या माता भगिनीच्या प्रपंचात, कुटुंबात, इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या कुटुंबात वाढत्या महागाईने बंधून आपल्याला जे हैराण केलंय, कारण आपण प्रत्येकाने दीपावलीचा आनंदाचा सण गेल्या दहा बारा दिवसाखाली साजरा केला आणि दीपावलीचा बाजार जर तुम्ही आणायला गेला असेल तर तुम्हाला जीवनावश्यक वस्तूचे दर तुम्ही तपासा. खायचं तेल लाडकी बहीण योजना यायच्या आधी किती होतं? शंभर रुपयाच्या आत होतं, आज दीडशे रुपये त्या ठिकाणी झालंय. मग साखर तपासा, तूर, मूग डाळ किंवा तांदूळ किंवा कोणत्याही जीवनावश्यक तुमच्या लागणाऱ्या जर गरजा आणि वस्तू त्या ठिकाणी बघितल्या तर दीडपट, दोनपट, अडीचपट त्या ठिकाणी त्याचे दर वाढवले. आणि एखाद्या सर्वसामान्य माझ्या शहरातल्या नागरिकांना दीपावलीचा सण गेल्या वर्षी साजरा करत असताना दीड दोन हजार रुपये जर लागले असतील तर त्याला या वर्षीचा सण साजरा करण्यासाठी चार, साडेचार, पाच हजार रुपये कमी पडले, पुरले नाहीत. ही वाढत्या महागाईने परिस्थिती केली आहे. तुम्ही जीएसटी आणि टॅक्सच्या नावाखाली आमच्या व्यापाऱ्यावरती चालू असलेला अन्याय अत्याचार जर थांबवायचा असेल तर आपल्या काँग्रेसच्या विचाराचं सरकार जोपर्यंत आणत नाही बंधूनो, कारण आपल्या जुन्या वडीलधाऱ्याने बोललंय, शेतकरी वर्गात माहीत आहे, व्यापारी वर्गात त्या ठिकाणी माहीत आहे. कारण हे चुकीचं सरकार, इडा पिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य यायचं असेल, शेतकऱ्याचं राज्य येण्याचं असेल, सर्वसामान्यांचं राज्य जर यायचं असेल तर उद्याच्या वीस तारखेला महाविकास आघाडीच्या हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्याला आशीर्वाद द्यावी विनंती या निमित्तानं या भागातल्या सर्वसामान्य नागरिक मायबाप जनतेला करतो. आणि एवढंच सांगतो की तुमच्या कठीण प्रसंगात, अडचणीच्या काळात तुम्ही बघितलंय माता भगिनींच्या वरती ज्या छोट्या मोठ्या माझ्या मंदिराच्या परिसरात हार तुरे बुक्के अष्टीगण त्या ठिकाणी फुलाच्या माळा विकत असताना एखाद्या अधिकाऱ्यानं त्याच्यावरती काट्या चालवल्या, लाट्या चालवल्यावरती लोकप्रतिनिधी कशा पद्धतीनं तुमच्या संरक्षणाची भूमिका घेतो आणि त्या अधिकाऱ्याला कशा पद्धतीनं गोरगरिबाचा कवच कुंडल म्हणून पुढे येतो, तीच भूमिका इथून पुढच्या काळात बदलून कायमस्वरूपी सुरू ठेवण्यासाठी मला तुमच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि तो आपण आशीर्वाद द्या. आपण दिलेल्या आशीर्वादाला माझ्या वडिलांनी कधी शेवटच्या श्वासापर्यंत ज्या ठिकाणी तडा जाऊ दिला नाही, कधी चुकीचं किंवा एखाद्या गोरगरिबावरती आपल्या स्वतःच्या पदाचा किंवा हुकुमशाही प्रवृत्तीनं कधी न वागता लोकशाही पद्धतीनं सर्वसामान्यांचा आधार म्हणून वागण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडली आहे. आणि त्याच भूमिकेतनं जाण्यासाठी उद्याच्या वीस तारखेला हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आशीर्वाद द्या एवढीच विनंती या नाथ चौकातल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी करतो. आणि आपण बहुसंख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो आणि सहभागी होणाऱ्या सहकाऱ्यांना एवढंच सांगतो की तुमच्या सोबत मान सन्मानानं कायमस्वरूपी सोबत राहील एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.